नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव भास्कर शंकरराव जावळे, राहणार सवड, तालुका जिल्हा हिंगोली. मी सेव्ह the mother earth या मिशनमध्ये काम करतो आणि सेव्ह the mother earth या मिशनमध्ये काम करत असताना या मिशनचा एकमेव उद्देश आहे, जी रसायनयुक्त शेती आहे तिला रसायनमुक्त कसं करता येईल, म्हणजे जैविक शेती थोडक्यात. तर जैविक शेती करताना आपल्याला आवश्यकता पडेल ती शेणखताची. तर शेणखत प्रत्येकाकडे अवेलेबल होऊ शकत नाही, कारण आता जनावरे जास्त शेतकरी कोणी ठेवना, त्यामुळे आपल्याला रसायनमुक्त शेती करायची असेल तर आपल्याला ग्रीन प्लॅनेट बायोप्रॉडक्ट या कंपनीचा आपल्याला पर्याय म्हणून उपलब्ध आहे. कारण ग्रीन प्लॅनेट बायोप्रॉडक्ट या कंपनीने जसे आपण रासायनिक खतं वापरतो, 10-26-26 असेल, 20-0-13 असेल किंवा DAP असेल, तर DAPची बराबरी करण्यासारखं प्रॉम नावाचा नंबर 1चं खत या ग्रीन प्लॅनेट बायोप्रॉडक्ट या कंपनीने बनवले आहे. आपण सोयाबीन पेरायचे असेल तर सोयाबीन पेरते वेळेस आपण एक बॅग जसे आपण DAPची वापरत असेल किंवा 20-0-13ची असेल, जे रासायनिक खत वापरत होतं त्या जागी आपण प्रॉम हे खत वापरून नंबर 1चा रिझल्ट आपण काढू शकतो. हां, त्यानंतर पिकाच्या अवस्थेनुसार ज्यावेळेस आपल्याला फवारणीचा टाईम येईल त्यावेळेस ग्रो, नायट्रोकिंग, ब्लूम, स्टिकर, स्प्रेडॉल 90 असे सर्व प्रॉडक्ट हे step by step, step by step वापरण्यासाठी आपल्याला उपलब्ध आहेत. त्यामुळे आपण रासायनिक शेतीला सोडून जैविक शेती करण्यासाठी आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. आता तुम्ही म्हणसाल बाबा की आता की आपण जैविक शेती करत असताना ग्रीन प्लॅनेट बायो प्रॉडक्ट कंपनीचे रिझल्ट कसे असतील तुम्हाला माहीत नसेल, पण मी स्वतः अनुभव घेतला आहे. माझ्या 15 गुंठे रानामध्ये सोयाबीनच्या 9 किलो बियाण्याला 6 क्विंटलचा उतार आलेला आहे आणि त्याच 9 किलो बियाण्यामध्येच ह्या 7 ते 8 ओळी तुरीच्या आहेत. तुम्ही बघू शकता तुरीला भरपूर फुलं आलेली आहेत, क्वालिटी पण नंबर 1 आहे. हां, त्यामुळे रिझल्टच्या बाबतीत ग्रीन प्लॅनेट बायो प्रॉडक्ट ही कंपनी नंबर 1 आहेत. एक वेळ वापरा. प्रत्येक शेतकऱ्याने किमान सुरुवात करते वेळेस आपण सर्व ज्याच्याकडे कोणाकडे 10 एकर शेती असू शकते, कोणाकडे 5 एकर शेती असू शकते, आपण सर्वत्र शेती रासायनिक सोडून जैविक करू शकत नाही. किमान 1 एकर शेती तर आपण जैविक करू शकतो. तर माझी शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे की आपण 5 एकर शेती असेल तर 1 एकर शेती तरी जैविक करून बघा, अनुभव घ्या आणि अनुभव घेतल्यानंतर तुम्हालाच वाटेल की बा की आपल्याला रासायनिक शेती सोडून जैविक शेती आपण पूर्णपणे करू शकतो. जर आपल्याला ग्रीन प्लॅनेट बायोप्रॉडक्टचे काही प्रॉडक्ट लागत असतील तर माझ्याकडे स्वतः उपलब्ध आहेत, मी त्यांना घरपोच पण देऊ शकतो. माझा नंबर आहे 9689156131.